हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी नागेश पाटील आष्टीकर यांना महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला.
मागील अनेक दिवसांपासून हिंगोली लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत चर्चेला उधाण आले होते. राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, काँग्रेस, संभाजी ब्रिगेड आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षाकडून उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न केले जात होते. मात्र हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जनसंपर्क पाहता त्याचबरोबर हिंगोली लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात असल्याने शिवसेनेला तगडा उमेदवार कोण असेल याविषयी देखील चर्चा होत असताना हिंगोली लोकसभा मतदारसंघातील रहिवासी तथा उमेदवार हा मतदारसंघातीलच असावा अशीही मतदारसंघातून मागणी होत असताना नागेश पाटील आष्टीकर यांना महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. नागेश पाटील आष्टीकर यांचा मतदारसंघात दांडगा संपर्क देखील आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हदगाव विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार देखील राहिले आहेत. गावच्या सरपंच पदापासून अनेक संस्थांच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, पक्षातील जिल्हा प्रमुख पद ते आमदारकीपर्यंत असा मोठा त्यांचा राजकीय प्रवास पाहता पक्षाने त्यांना उमेदवारी जाहीर केल्याचं बोलल्या जात आहे. त्यांची उमेदवारी जाहीर होताच हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी जल्लोष देखील साजरा करण्यात आलाय. अनेक जण पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करीत असताना जणू काही नागेश पाटलांची लॉटरी लागल्याचं ऐकायला मिळत आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.